मार्फत काही नाटकांची स्क्रिप्ट लिहायला सुरुवात झाली आहे छगन भुजबळ पोलीस याबाबत तपास करतील त्यांच्या लोकांचा अभ्यास करून चौकशी होईल चौकशीत हळूहळू सर्व काही बाहेर येईल अशा हास्यास्पद आरोपांना मी काय उत्तर देऊ मला आता जरांग त्या जरांगेंवर काही प्रश्न विचारू नका जरांगेमार्फत काही नाटकांची स्क्रिप्ट लिहायला सुरुवात झाली आहे वेगळं आरक्षण देऊन सुद्धा जरांगे अपशब्द वापरत आहेत पोलिसांनी जरांगेवर कडक कारवाई केली पाहिजे असतील त्याचे लोक जे आहेत सर पण नाव तुमच्या सुरु सहकारी आहेत राजेश टोपे पुढे येत आहे की त्यांच्या पुढे तरी मिळाली आता हे सर्व काय बाहेर निघून पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली चलो बाहेर किती नक्की काय आहे परत सर स्क्रिप्ट लिहिलिए असं म्हटलंय हे दोदांची काही दोन मोठ्या नेत्यांच्या नावांनी ने जसे तुम्ही त्यांना विठ्ठल म्हणतात त्या पवारांचं सुद्धा नाव आहे मला बायक नाहीये काय पोलिसांना सगळे तुमचं काम करू द्या ना सरलाईनमधून प्लीज प्रयोग झाला का गंभीर आराखडाने गुणमंत्र्या한테 के आता अशा आश्चर्यस्त आरोपांना काय उत्तर आहे की मला आता जर जर मी प्रश्न विचारू नका काम आहे अधिवेशन सुरू आहे आपण विचार